त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव, त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, आपण लक्ष 84 येवण्यामधून आपल्याला भ्रमंती करावं लागते जीवाला, लक्ष 84 येवण्यामधून. तर त्या लक्ष 84 येवण्यामध्ये चार गरजा आहेत. लक्ष 84 येवण्याच्या चार गरजा आहेत: आहार, भय, निद्रा, मैथुन. जर त्यानं पुरेपूर आहार केला नाही तर तो माणूस तो मरू शकतो. मरू शकतो म्हणजे हे शरीर क्षीण होऊन जातं आहे आणि त्यातला जो आत्मा आहे तो निघून जातो. दुसरी गोष्ट, जर भय नाही वापरलं आपण, भय भय आपल्याला भय नसलं तर आपण कोणी बी मोठ्या पाण्यात उडी मारून तिथंच मरून जाऊ. तर ते बी भय बी कामाचं आहे आपल्या, गरज आहे आपली भय. मनुष्य देह टिकवण्यासाठी भय असणं गरजेचं आहे. भय, आहार गरजेचं आहे, निद्रा गरजेची आहे. जर व्यवस्थित निद्रा जर घेतली नाही तर युक्त आहार विहार केला नाही, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवती दुःखा. मग हा जो योग आहे हे परमेश्वराचा मार्ग आहे, तर परमेश्वराचं ज्ञान आहे, परमेश्वराची प्राप्ती आहे. तो युक्त आहार करणाऱ्याला, युक्त विहार करणाऱ्याला भेटत परमेश्वर प्राप्ती होत असते. जो युक्त आहार करत नाही, युक्त विहार करत नाही, त्यालाही परमेश्वर प्राप्ती होत नसते. म्हणून युक्त आहार विहार करायला पाहिजे. म्हणून आपल्याला चार गरजा आहेत, तर त्या चार गरजाची पूर्तता आपण केली पाहिजे. पण पूर्तता कशी करावी, त्या चार गरजाची, चार गरजा कशा भागवाव्यात याचं ज्ञान आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये दिलेले. म्हणून गीता हा जो ग्रंथ आहे हा श्रेष्ठ ग्रंथ आहे. प्रत्येक गोष्टीचं ज्ञान, प्रत्येक बाबीचं ज्ञान, आपल्या जीवनामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं आपण कसं वागायला पाहिजे, काय खायला पाहिजे, कसं झोपायला पाहिजे, तर हे प्रत्येक गुरुजनाशी आपण कसं वागायला पाहिजे, ज्ञान कसं घ्यायला पाहिजे, कोणाकडून घ्यायला पाहिजे आणि कोणाकडे जाऊन घ्यायला पाहिजे आणि त्याच्याशी कसं वागायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये केलेलं आहे. म्हणूनच गीता हे शास्त्र अत्यंत म्हणजे मौल्यवान, उत्कृष्ट आणि पवित्र शास्त्र आहे. हा हजारो वर्षापासून ह्या शास्त्राचा अभ्यास लोक करतायत. तर मायबाप, तर यामध्ये आपल्याला आहार कसा घ्यायचा, निद्रा कशी घ्यायची, आहार भय निद्रा मैथून. मैथून एक गरज आहे माणसाची. मैथून म्हणजे स्त्री उपभोग घेणे, पण तो कसा घ्यायचा? धर्माविरुद्ध घ्यायचा. धर्माविरुद्ध भूतेषु कामस्मी भरतर्षभ. तर त्याप्रमाणे तो भोग घ्यायचा, हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आपल्याला. आहार भय निद्रा आणि मैथून ह्या तीन गोष्टी, चार गोष्टी आपल्या गरजा आहेत. मनुष्य त्या मनुष्य देहधारी जीवाच्याच नाही तर लक्ष 84 येवण्याचे त्या गरजा आहेत. तर त्या गरजा आपण जर योग्यप्रमाणे भागविल्या नाही तर आपल्याला मृत्यू येऊ शकतो आणि आपलं हे शरीर जे आहे ते मिळालेलं आहे ते शरीर आपल्याला सोडून जाऊ शकतं आहे. त्यामुळं आपण ह्या चार गरजा भागवून घेतल्या पाहिजे. आणि त्या कशा भागवायच्या तर त्याचं ज्ञान आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी इथं दिलं आहे. श्रीकृष्ण महाराज म्हणले तीन प्रकारचे लोक असतात. कोणचे कोणचे? म्हणजे आहार सात्विक असतात, काही काही राजस असतात आणि काही तामस असतात. तर तामस लोकांचं भोजन कसं, तामस लोकायला कसं भोजन आवडत आहे, राजस लोकायला कसं भोजन आवडत आहे, जेवण आवडत आहे आणि तामस लोकायला कसं भोजन, राजस सात्विक लोकायला कसं भोजन आवडत आहे, राजस लोकायला भोजन कसं आवडत आहे आणि तामस लोकायला भोजन कसं आवडत आहे. तर हे याचा उहापोह श्रीकृष्ण महाराजांनं ह्या गीतेमध्ये केलेला आहे. ते म्हणतात की आयुष्य सत्य बल आरोग्य सुख प्रीती वर्धना, आयुष्य वाढविणारं, सत्व वाढविणारं, आयुष्य सत्य बल वाढविणारं, आयुष्य सत्य बल आरोग्य सुख वाढविणारं, प्रीती वाढविणारं, विवर्धना रस्या स्निग्धा स्थिरा हृदया आहारा सात्विका प्रिया. रसयुक्त स्थिर हृदयाला स्थिर ठेवणारं, रस्या स्थिर रस्या रस काय रस्या स्निग्धा स्थिरा हृदया आहारा सात्विक प्रिया. हे सात्विक माणसाचं आहार असा प्रिय आहे सात्विक माणसाला. आता राजस माणसाला कसा प्रिय आहे? ते म्हणले कटू आम्ल लवण अतिउष्ण, कडू आम्ल लव खारट, कटू आम्ल लवण अतिउष्ण, अति गरम, अतिउष्ण, तीक्ष्ण तिखट, वृक्ष विदाहेना चव गेलेलं, असं हे राजस माणसाचं अन्न त्याला प्रिय आहे. काय म्हणले ते? कटू आम्ल लवण अतिउष्ण तीक्ष्ण वृक्ष विदायना आहारा राजस श्रेष्ठा दुःख शोकमया प्रधान. राजस माणसाचं हे प्रिय अन्न आहे आणि ते दुःख देणार आहे. आणि पहिलं जे सात्विक माणसाचं अन्न आहे ते सुख देणार आहे. ते काय म्हणले? म्हणले आयुष्य ते बलारोग्य सुख प्रीती विवर्धना, सुख प्रीतीची वाढ करणार आहे. आणि राजस माणसाचं कसं आहे तर ते दुःख शोक मायाप्रदा, दुःख शोक निर्माण करणार आहे. आणि यात यामम गतरसम, त्यात काही राहिलेलं नाही, रस गेलेला आहे त्यातून निघून. यात यामम गतरसम पुती म्हणजे सडलेलं आहे, पर्युषितम त्यात उचिष्टमपी चामेद्य, उष्ट बी आहे लोकांचं, उष्ट चामेद्यम भोजनम तामसम प्रियम, असं भोजन तामस लोकांना प्रिय आहे. तर सात्विक लोक जे असतात त्याचंच जे अन्न आहे ते सुख प्रीती विवर्धना वाढणार आहे. आणि राजस माणसाचं पण ते दुःख देणार आहे आणि तामस माणसाचं तर दुःख देणारच आहे. त्यामुळं माय हो ह्याप्रमाणे आपण आपलं आपलं जेवणाचं जे तंत्र आहे ते बदललं पाहिजे. आणि आपण त्या गीतेच्या सांगितल्याप्रमाणे आयु सत्य बला रोगी वाढविणारं जेवण आपण घेतलं पाहिजे. म्हणून म्हणजे आपल्या जीवनामध्ये सुख वाढत, प्रीती वाढत, सुख प्रीती वर्धना. तर असं अन्न आपण कसं घ्यावं याचा आपल्याला उपदेश श्रीकृष्ण महाराजांना 17व्या अध्यायात दिलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. आणि हो त्याप्रमाणे तुमचं अन्नाचं नियोजन, जेवणाचं नियोजन करा अशी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि हा जो Deval official चॅनल आहे हे गीताशास्त्राचा प्रचार आणि प्रसार करणारं चॅनल आहे. ह्या चॅनलला जर तुम्ही नवीन असताना याच्यावर तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.